भंडाऱ्याच्या नावाखाली दुकानावर फोन करून धान्य मागवून फसवणूक करणाऱ्या सराईत गुन्हेगारांचा पर्दाफाश करण्यात आला आहे. amravati तील तीन आरोपींनी मिळून दुकानदाराला अठरा हजाराचं धान्य घेऊन गंडविले, पण पोलिसांच्या चोख तपासामुळे सर्व आरोपी अखेर पोलिसांच्या ताब्यात आलेत.
सक्करसाथ परिसरातील धान्य दुकानात एक फोन येतो. समोरच्याने आपल्याला भंडाऱ्याहून बोलत असल्याचं सांगितलं. त्याने मोठ्या प्रमाणात गहू, तांदूळ आणि डाळीची मागणी केली. दुकानदाराने विश्वास ठेवत माल गडगडेश्वर परिसरात पाठविला. आरोपींनी माल घेतला आणि पैसे पाठवतो असं सांगून लंपास झाले. पैसे आलेच नाहीत. धोका लक्षात येताच दुकानदाराने खोलापुरी गेट पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे अठरा चार सह कलम एकशे बेचाळीस maharashtra पोलीस कायदा आणि तीन व पाच अंतर्गत गुन्हा दाखल करून तांत्रिक तपास सुरू केला. डीबी शाखेच्या पोलिसांनी तपास करून तीन आरोपींना पकडले. राजेश गोविंदराव मांडवे वयवर्ष चौतीस राहणार कुंभारवाडा, मनीष सुधाकर राऊतकर वयवर्ष त्रेचाळीस राहणार खरकाळीपुरा आणि गोलू उर्फ गोपीनाथ प्रकाश चव्हाण वयवर्ष सत्तावीस राहणार महाजनपुरा या तिघांकडून अठरा हजार सहाशे तीस रुपयांचे धान्य माल जप्त करण्यात आला. विशेष म्हणजे आरोपी मनीष राऊतकर हा तडीपार असूनही त्याचा गुन्ह्यात सहभाग होता.
खोलापुरी गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दहा गव्हाचे पोते, नंतर दोन तांदूळाचे आणि दोन डाळीचे हे चोरी गेले होते. तर आम्ही आता ते तीन आरोपी डिटेक्ट केले आहेत. राजेश गोविंद मांडवे, नंतर दुसरा आहे मनीष सुधाकर राऊतकर आणि चौथा आहे गोलू उर्फ गोपीनाथ प्रकाश चव्हाण. ह्या तिघांनी दहा गव्हाचे पोते, दोन तांदळाचे आणि दोन डाळीचे पोते रिकव्हरी आम्हाला दिली आहे व सदर कारवाई खोलापुरी अ, गेट पोलीस स्टेशन यांनी केली आहे.
ही यशस्वी कार्यवाही पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गौतम पातारे यांच्या नेतृत्वात करण्यात आली. या कार्यवाहीत क्राईम पोलीस निरीक्षक राजेंद्र होळकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खैरकर, कर्मचारी राम लोखंडे, देवेंद्र कोठेकर, मंगेश भेलय, विशाल भोसले आणि अमोल नकाशे यांचा सहभाग होता.
दुकानदाराचा विश्वास घेऊन अशा प्रकारे फसवणूक करणाऱ्यांना आता कायद्याच्या चांगलाच दणका बसणार आहे. पोलिसांनी धान्य जप्त करत आरोपींना गजाआड केलं असून यापुढे असे गुन्हे थांबविण्यासाठी पोलिसांची कारवाई निर्णायक ठरत आहे.